इचलकरंजीत सुळकूड पाणी योजना कृती समितीची निदर्शने, मुश्रीफ विरोधी घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक. शहरासाठी मंजूर असलेली सुळकूड पाणी योजना ताबडतोब राबवावी या मागणीसाठी वारंवार पाठपुरावा करूनही शासन दुर्लक्ष करत आहे. या संतापातून सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्यात येणार होती. दरम्यान आंदोलनाच्या पूर्वीच राष्ट्रवादीचे मदन कारंडे आणि लाल बावटेचे सदा मलाबादे या दोघांना पोलिसांनी अटक केली. तसेच आंदोलनासाठी राजाराम स्टेडियम परिसरात जमलेल्या आंदोलकांना पोलिसांनी घेराव घालून ताब्यात घेतलं. यावेळी आंदोलकांनी रक्तपाताची भाषा करणाऱ्या हसन मुश्रीफ यांचा धिक्कार असो, पाणी आमच्या हक्काचं, कोण म्हणते देत नाही, चले जाओ चले जाओ, पालकमंत्री चले जाओ अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. अटक करताना आंदोलक व पोलिसांच्यात किरकोळ झटापट झाली. दोन पोलीस व्हॅनमधून सर्व आंदोलकांना ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. अटक केलेल्यांमध्ये काँग्रेसचे राहुल खंजिरे, स्वाभिमानीचे विकास चौगले, नागरिक मंचचे अभिजित पटवा, शिवसेनेचे सयाजी चव्हाण आदी विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यांचा समावेश आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.